ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, दूरदर्शन प्रस्तुत आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, जल हेच जीवन, जीवनाचा आधार, जलविण नाही चैतन्याला आकार, हे जे म्हटलंय ते अगदी खरं आहे. कारण पाणी आहे तरच सगळं काही आहे आणि पाणी नसलं तर खरंच आपलं जीवनच राहणार नाही. आणि अलीकडे आपण बघतोय की शहर असू दे किंवा खेडं असू दे, पाण्याचीच टंचाई आपल्याला सगळीकडे आढळते. आणि नेमकं काय होतं की जून आला की आपल्याला आणि आपल्यापेक्षा जास्त बळीराजाला पावसाची ओढ लागते. कारण की महाराष्ट्रात ऐंशी टक्के जी शेती आहे ती कोरडवाहू आहे, संपूर्णपणे पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहे. आणि म्हणूनच त्यातल्या त्यात अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे पावसाचा लहरीपणा, कधी पावसाची सुरुवात लवकर होते, कधी लेट होते, कधी कधी तो लवकर आला तर लवकर परततो आणि कधी कधी असंही होतं की दोन पावसामधील जे अंतर असतं ते कधी कधी पिकांसाठी मारक ठरतं. मग अशा परिस्थितीमध्ये पावसाचं जे पाणी आहे ते जर आपण साठवून ठेवलं तर निश्चितच आपल्याला त्याचा फायदा होईल आणि आज ही काळाची गरज आहे. तर याच संदर्भात आज आपण आजचा विषय निवडलेला आहे की जल शेती म्हणजे जलसंधारणाच्या माध्यमातून शेततळी शेतीसाठी एक संजीवनी. आणि या विषयावर मार्गदर्शन करण्याकरता आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर अशोक म्हस्के सर, प्राध्यापक आणि विभाग प्रमुख, कृषी अभियांत्रिकी विभाग, कृषी महाविद्यालय नागपूर यांना. नमस्कार सर आणि आपलं स्टुडिओमध्ये सहर्ष स्वागत.
नमस्कार.
सर्वप्रथम आम्हाला हे सांगा की जर आपण पावसाच्या पाण्याचा विचार केला तर शेतीसाठी पावसाच्या पाण्याची उपलब्धता याबद्दल आपलं काय मत आहे?
हे बघा, शेती पूर्ण ही पावसावरच अवलंबून आहे आणि महाराष्ट्रात आपल्या ऐंशी टक्के शेती ही कोरडवाहू आहे आणि वरच्या पावसावर अवलंबून आहे.
हं. हो, कोरडवाहू आहे. हो.
आपण बघतो आहे की दिवसेंदिवस प्रदूषण वातावरणामध्ये वाढत आहे आणि प्रदूषण वाढल्यामुळे पावसाच्या वागणुकीमध्ये म्हणजे क्लायमेटमध्येच फरक पडलेला आहे.
हं. हो.
आणि पावसाच्या वाग सुरुवातीला जो काही पाऊस येत होता किंवा पिकाची किंवा रचना झाली होती शेतीमध्ये, त्यावेळेस भौगोलिक रचना पाहून पिकं ठरवले गेले होते.
हं. हं, हं, हं. हं, हं.
जसं आता मग आपण जर चार जिल्हे बघतो, मग गडचिरोली, शे चंद्रपूर, भंडारा, तर गोंदिया, तर या भागामध्ये पाऊस जास्त पडतो.
हो. हं. हो.
म्हणजे सतराशे ते जवळपास अकराशेपासनं तर सतराशे मिलीमीटरपर्यंत पाऊस.
बरोबर.
आणि धानाचं पीक जे आहे हे वॉटर लव्हिंग क्रॉप आहे, म्हणजे पाणी त्याला जास्त पाहिजे आणि त्यामुळे त्या परिस्थितीनुसार तिथे पाणी धानाची आपण श धानाची तिथे पीक धा लावावं म्हणून शिफारस झाली आहे.
हं. हो. हं. हं, हं.
आणि जसं आपण अमरावती नागपूरकडे नाम नागपूर अमरावतीकडे जातो तसं तसं पावसाचं प्रमाण कमी होते.
हो.
म्हणजे जसं नागपुरात अक अकराशे किंवा हजार मिलीमीटर पडतो, अमरावती नऊशे, पुन्हा अकोला साडेसातशे आठशे, तर त्याप्रमाणे पिकाची रचना त्यावेळेस झालेली होती.
हं. हं, हं.
परंतु नंतर या प्रदूषणामुळे काय झालं की पावसाने स्वतःच्या वागणुकीमध्ये फरक पडला आणि सुरुवातीला पाऊस हा कमी इंटेन्सिटीचा, परंतु आठ आठ दहा दहा दिवस यायचा, सूर्यसुद्धा दिसायचा नाही.
हं, हं. हं. हो.
त्याला आपण या लोकल भाषेमध्ये झडीचा पाऊस म्हणत होतो.
हं.
तर तो पाऊस तसा पिकासाठी पोषक होता, परंतु आता तोच पाऊस तितकाच पाऊस, परंतु तो एक किंवा दोन दिवसामध्ये येतो आणि त्यामुळे पिकाला तो एक दोन दिवसच दिवसच मिळतो आणि बाकीचा पाऊस हा पुराच्या माध्यमातून नदी नाल्यातून वाहून निघून जातो.
हं. हं. अच्छा.
का शेतातनं एकदा पाणी नदी नाल्यामध्ये घुसलं त्या तर मग ते पाणी आपल्याला वापस आणता येत नाही.
हं. हां, वापरता येत नाही आणि हं.
त्यामुळे आज जो प्रयत्न आहे हा की आज शेतातलं पाणी शेतात थांबवणं फार आवश्यक आहे, तरच ते पाणी आपल्याला शेतीसाठी उपलब्ध करता येईल.
हं. हां, हां. म्हणजे त्यालाच अ, मूलस्थानी जलसंधारण असंही म्हणता येईल ना आपल्याला?
त्याला मूलस्थानी जलसंधारण हे सुद्धा म्हणतात, किंवा मग त्याची त्याचा जो वेग आहे धावण्याचा, ज्याच्यामध्ये मग शेतीमधली माती वाहून जाणे, शेतीमधले काही न्यूट्रिएंट्स खतं वाहून जाणे, तर त्याचा वेग जर कमी झाला आपण तर म्हणजे मातीची धूप ज्याला म्हणतो आपण, त्याला इरोजन म्हणतो आपण, तर ते आपल्याला कमी करता येईल.
हं. अच्छा, हां. हं. हो, हो. बरोबर आहे. बरं. हं, हं. हो.
आणि पाणी जर आपल्याला शेतात थांबवता आलं ते, तर तेच पाणी आपल्याला शेताला जेव्हा पिकाला पाण्याची गरज आहे किंवा पिकाला वरच्या पावसाचा ताण पडतो त्यावेळेस ते पाणी त्याला वापरता येईल.
हं. हो, हो. हं. हो.
त्यामुळे सध्याचं पावसाचं जे काही परिस्थिती आहे ही पिकाला काही साजेशी नाही.
हं.
पाऊस हा जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये पिकाच्या आवश्यकतेपेक्षा जास्त येतो आणि जेव्हा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पिकाला पाण्याची आवश्यकता असते, पीक महत्त्वाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये असते, त्यावेळेस नेमकं पाण्याचा ताण पिकाला पडतो वरच्या पावसाचा.
हं, हं, हं. हं. हं, हं. अच्छा. हं, हं.
मग त्यावेळेस जर समजा हे जादाचा पाऊस जो काही जुलै आणि ऑगस्टमध्ये तुमच्याकडे असतो, तो जादाचा पाऊस पिकाच्या आवश्यकतेपेक्षा जर तुम्ही तो पाऊस साठ साठ साचून ठेवला शेततळ्याच्या माध्यमातून, तर तो पाणी किंवा त्या पावसाचं पा साठवलेलं पाणी तुम्हाला जेव्हा पिकाला पाण्याचा ताण पडतो त्यावेळेस देता येईल आणि मग तुम्हाला शाश्वत शेतीचं उत्पादन घेता येईल, म्हणजे शाश्वत शेती तुम्हाला करता येईल.
हं. सरप्लस असेल. हां. हो. हो. हं, हं. हं. हं, हं. अच्छा. अच्छा. हं, हं.
कारण का पाण्याशिवाय शाश्वत शेती आपण करू शकत नाही.
करू शकत. हं.
तसं त्याच्यामध्ये शेततळ्यामध्ये आपण समजा वाढणारं पीक आहे त्याला पाण्याचा ताण पडला, लगेच पाणी आपण देऊ शकतो.
हां. अच्छा. हो, हो.
किंवा सोईंगच्या वेळेस पाणी कमी पडलं, आपण बियाणं टाकलेलं आहे.
हं. हं.
तुम्ही आता मागच्या वेळेस बरेचदा मागच्या आठ दहा वर्षामध्ये बरेचदा हा प्रसंग आलेला आहे की सुरुवातीला पाऊस तीन चार दिवस येतो, चार पाच दिवस, आणि चार पाच दिवस आल्यामुळे शेतकऱ्यांना शेती पेरण्याची घाई असते आणि त्यामुळे महागडं बियाणं ते आणतात मार्केटमधून की ही पेराय व्हेरायटी वीस क्विंटल पिकते, तीस क्विंटल पिकते.
हं. हो, हो, हो. हां. हं, हं. बरोबर आहे. हां.
त्यामुळं किती पैसे देतात ते वेळ वेळप्रसंगी घरचं सोनंसुद्धा विकतात आणि ते बियाणं विकत आणतात मार्केटमधून आणि ते तीन चार दिवस आलेल्या पावसाचा अंदाजा समोर येईल अशी आशा ठेवून तो शेतीमध्ये आपलं एवढं महागडं बियाणं टाकतो आणि नंतर पंधरा वीस वीस दिवसाची किंवा एक एक महिन्याची गॅप येते, म्हणजे त्याच्या बियाण्याने अंकुर बाहेर काढलेले असतात परंतु त्याच्याजवळ पाणी नसते आणि ते मरत असते अक्षरशः.
हं, हं. हो. बरोबर. हं, हं. हो. हो. हं. पाणी नसतं. बरोबर.
त्यावेळेस त्याचे इतके हाल असते, त्याच्या चेहऱ्याकडे बघितलं आपण तर तो इतका दुःखी असतो त्यावेळेस की एवढा माझा पैसा निघाला, झाडं निघालेलं आहे, परंतु हे झाडं जोपासासाठी पाणी नाही.
हो. हां. हं. हो, एवढं महागडं बियाणं त्यांनी वापरलंय. हो.
म्हणून त्या जर त्या चार पाच दिवसामध्ये जर जादाचा पाऊस आलेला शेततळ्यामध्ये जमा झाला तर तो त्याचे जे अंकुर निघालेले असते ते अंकुर तो जगू शकतो आणि त्याचा जो काही त्याला डबल पेरणीचं जे काही सावट त्याच्यावर राहतं, पाऊस जर नाही आला पंधरा वीस दिवसामध्ये तर ते सावट तो दूर करू शकतो शेत शेततळ्यातलं पाणी देऊन आणि त्याचे निघालेले बियाण्याचे अंकुर तो जिवंत तसेच ठेवू शकतो.
बरोबर. हं. हं, हं. हं. बरोबर. हो, शेततळ्याच्या माध्यमातून. हं. हं, म्हणजे खरंच आशीर्वादच आहे हा, म्हणजे शेततळी करणं म्हणजेच वरदानच आहे.
हां, फार महत्त्वाचं काम ते शेततळं करतं. दुसरा त्याचा फायदा असा आहे की त्याचे जे काही बंड्स असतात शेताच्या शेततळ्याला आपण साईडनं बन बंड्स वगैरे लावतो, मोठे बंड्स असतात ते, त्या बंड्सवर तो भाजीपाला घेऊ शकतो.
हं. अच्छा. हं. हं.
तिथे शेततळं जर मोठं असेल त्याच्यामध्ये तर त्याची मच्छीमारीचा सुद्धा व्यवसाय करू शकतो, तिथे फिश टाकू शकतो.
हां, हे बरोबर आहे सर. बरोबर. हो, हो.
कारण का फिश टाकल्यामुळं त्या शेततळ्यातलं पाणी पुन्हा फर्टिलाइज होते, एक्सक्रेटा जो असतो त्याचा, तर त्याच्यामुळे तो पुन्हा ते फर्टिलाइज होते.
एक्झॅक्टली. हां, फिश मॅन्युअर म्हणजे पण हां, एक्सक्रिटा. हां. बरोबर आहे. हां.
नंतर त्याच्या शेतामध्ये जर शेततळं असेल तर त्याच्या शेताची जमीन ज्याच्यामध्ये वॉटर लॉगिंग कंडिशन येऊ शकते जास्त पाऊस आल्यावर, तर त्याच्या शेताला ड्रेनेज होतो, कारण का ते पूर्ण चारी बाजूने येणारं पाणी जमिनीतलं ते शेततळ्यामध्ये जातं आणि त्याच्यामुळे जमिनीला वापसा कंडिशन किंवा एरेशन येतं, पिकाची कंडिशन चांगली होते.
हं. हं, हं, हं. हो. हं, हं. हं. हं, हं.
नंतर त्याच्यामध्ये ड्रेनेज चांगले होते, इरोजन जी झालेली माती आहे ती त्याच्याजवळ राहते, बाहेर जात नाही, न्यूट्रिएंटचा लॉस त्याच्याजवळ राहते.
हो. हं. हं.
शेततळ्यामध्ये जर पाणी असेल तर ते पाणी जोपर्यंत जमिनीवर पाणी असतं तोपर्यंत त्याचं इन्फिल्ट्रेशन चालू राहतं जमिनीमध्ये आणि इन्फिल्ट्रेशन जोपर्यंत चालू राहतं ते पाणी शेततळ्याचं इन्फिल्ट्रेट सोय म्हणजे मातीमध्ये होत जातं आणि त्या शेततळ्यातला पाण्याचा पाणी भूजलाच्या पातळीला मिळून भूजलाची पातळीसुद्धा वाढण्यामध्ये मदत होते.
हं. हो. हं. हं.
याच्यामध्ये आम्ही हा प्रयोग शिंदेवाला केला होता की आम्ही एक शेततळं, आम्ही बोरवेल केली होती सलग फळबाग लावून, परंतु त्या बोरवेलला पाणी नव्हतं.
अच्छा. हं, हं. हं, हं. हां. हं.
मग त्याच्यामध्ये आम्ही बाजूला साठ बाय तीस मीटरचा आम्ही एक शेततळं तयार केलं आणि त्या शेततळ्यामध्ये पाणी राहायचं जानेवारी महिन्यापर्यंत आणि मग ते पाणी कंटिन्युअस जमिनीत मुरत असल्यामुळे ते जमिनीमध्ये जो काही भूजलाची पातळी आहे त्याला मिळायचं, भूजलाची पातळी त्यामुळे वर आली आणि बोरवेलला पाणी लागलं.
हं, हं. हं. अच्छा. हं, हं. हं, हं, हं. हो. हं. हं.
तर त्यामुळे आम्ही तिथे च ती जवळपास अडीच हेक्टरची बाग, म्हणजे आंबा होता, चिकू होता आणि काजू लावला होता.
अच्छा. हं, हं. हं, हं.
तर ती आम्ही एक चांगली एक सलग बाग म्हणून, एक मॉडेल बाग म्हणून आम्ही शिंदे आमच्या स संशोधन केंद्रावर निर्माण केली होती.
हं. अच्छा.
तर ह्या शेततळ्यामुळं हा फार मोठा फायदा आहे.
हं, हं.
म्हणजे पाण्याची पातळीसुद्धा जमिनीतली भूजलाची वाढते.
हां.
नंतर त्याच्यामध्ये तुमची शेतामधली जी काही महत्त्वाची खतं टाकलेली माती हे बाहेर जात नाही, त्या शेतामधलं इरोजन कमी होते, शेतामध्ये ड्रेनेज होते आणि तुम्हाला त्या पाण्याचा वापर पिकासाठी, तुमचं शाश्वत शेती करण्यासाठी त्याचा वापर तुम्हाला करता येतो आणि तो शेतकरी हमखास त्याच्यामध्ये उत्पादनामध्ये फायदा मिळू शकतो.
हं. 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 सर, तुम्ही छान माहिती देताय आणि आपण आपली चर्चा रंगात पण येते आहे, पण आपण पुन्हा ही चर्चा पुढे करू एक छोट्याशा ब्रेकनंतर.
आमची माती आमची माणसं.
मंडळी, आपलं पुनश्च स्वागत. आज आपण चर्चा करतोय डॉक्टर अशोक म्हस्के सर, प्राध्यापक आणि विभाग प्रमुख, कृषी अभियांत्रिकी विभाग, कृषी महाविद्यालय नागपूर यांच्यासोबत. आणि आजचा आपला विषय आहे शेततळ्यां म्हणजे जलसंधारणाच्या माध्यमातून शेततळी हा. तर सर, माझा पुढचा प्रश्न हा आहे की जेव्हा आपण शेततळी बांधतो तर अल्पभूधारक जर असतील तर जे क्षेत्रफळ राहील शेतीचं ते कमी होईल, त्यांना प्रोडक्शनसाठी कमी जागा मिळेल, मग याबद्दल काय कसं म्हणजे काय उपाययोजना सांगाल तुम्ही?
बरोबर. नाही, आता एखाद्या शेतकऱ्याकडे एक किंवा दोन हेक्टर जमीन आहे आणि त्यांना आपल्या भ सर्व खर्च करून तो आपल्या शेती करतो.
हो. हं.
आणि मी आत्ताच यापूर्वीच सांगितलं की समजा त्याच्या पिकाच्या ऐन वाढीच्या अवस्थामध्ये जर वरच्या पावसाने जर त्याला साथ दिली नाही आणि देत नाही, कारण की त्याचं इरॅटिक बिहेवियर असल्यामुळे नेमकं सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये पिकाला पाण्याचा ताण बसतोच आहे.
हो. साथ दिली नाही. हं, हं. हो.
मग आता अशा वेळेस पिकाला जर ताण बसत असेल, त्याने कितीही जरी पैसे खर्च केले असेल आणि पिकाला एक दोनदा जरी पिकाला पाण्याचा ताण बसला तर तो त्याचं उत्पादन जवळपास पन्नास टक्के कमी होतं.
हं. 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 ताण बसला. हो. हं. हं. हो. हं.
मग आता पन्नास टक्के उत्पादन कमी घेण्यापेक्षा त्याच्यामध्ये शेततळ्यामध्ये जागा जाते किती, तीस बाय तीस किंवा तीस बाय साठ अशा एवढी काही जागा जाते त्याची.
हं. हं. हां, हां.
आणि एवढी जर जागा गेली असेल आणि उर्वर उर्वरित क्षेत्र जर त्याचं शाश्वत होत असेल आणि त्याला त्याच्यामध्ये फायदा होत असेल तर मग या क्षेत्रामध्ये त्याला क्षेत्र जाण्यामध्ये निश्चितच फायदा आहे, लॉस काहीच नाही आहे.
हं. हो, हो. हं, हं. हो, म्हणजे त्याचा लॉस नाही आहे काय. हो.
बरं, त्याची म्हणजे त्या शेततळ्याच्या आजूबाजूला जे काही बंड्स असतात त्या बंड्सवर सुद्धा तो पीक घेऊ शकतो, त्याच्यामध्ये काही फळांचे झाडं लावू शकतो, त्याच्यामुळे त्याच्यावर हां ते बंडची जागासुद्धा त्याला वापरता येतो, त्याला बर्म म्हणतो आपण, तर ते तीसुद्धा जागा त्याला वापरता येते.
बरोबर. हो. हां, म्हणजे ती जागा पण वापरता येईल आहे. हां. वापरता येईल. हां. अच्छा. हं, हं, हं.
त्याच्यामध्ये तो भाजीपाला घेऊ शकतो, ते सुद्धा विकू शकतो.
हं.
नंतर त्याच्यामध्ये काही फळांचे झाडं लावू शकतो ज्याची प्राईस जास्त राहते ॲग्रॉनॉमी पीक पीक क्रॉपपेक्षा.
हो. हं. अच्छा, अच्छा.
त्यामुळं त्याचं काही तेवढं नुकसान नाही, परंतु त्याची जी काही वर्षाची शेती आहे त्याच्यावर तो कुटुंब चालवतो, ती शेशवी शेती या शेततळ्यामुळं शाश्वत होत आहे.
हो. हो. बरोबर आहे. हां.
त्यामुळं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी योजना काढलेली आहे.
हं.
त्याच्यामध्ये भरपूर योजना आहे.
अच्छा.
मागेल त्याला शेततळ्यामध्ये आहे, नॅशनल हॉर्टिकल्चर मिशनमध्ये शेततळे आहे, नंतर जलयुक्त शिवारमध्ये शेततळे आहे.
हां. अच्छा.
असे भरपूर योजना आहे शेतक शेतकऱ्यांना.
हं, हं. हं, हं.
आणि जागा थोडीशी जरी थोडीशी जाऊन त्याची शेती शाश्वत होत आहे, अन्यथा त्याची शेती शाश्वत नाही शेतकऱ्यांची.
हं, हं. हं, हं. हं.
त्यामुळं त्या थोड्याशा जागेसाठी जागेला जाण्याला महत्त्व नाही, त्याची संपूर्ण शेती ती शाश्वत करून घेण्याला महत्त्व आहे.
हो. हो, हो. बरोबर आहे.
आणि त्यामुळे शेततळं हे त्याची संजीवनीच आहे.
हां.
शेततळं जर त्याच्याकडे असेल तर त्याचं येणारं जे काही शेतामध्ये पीक उभं आहे किंवा त्याचं जे काही फर्दर व्हेंचर आहे किंवा त्याचा तो शेती करणार आहे, समोर त्याचं प्लॅनिंग आहे, तर ते त्याचं फेल्युअर जाणार नाही.
हो. हं. हं. हां.
अदरवाईज वरच्या पावसावर त्याचं पूर्ण प्लान प्लॅनिंग असतं आणि वरच्या पावसाने जर धोका दिला तर मग त्याचं पूर्ण त्याचं वर्षाचंच व्हेंचर पूर्ण तो फेल्युअर ठरतो.
हं. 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 जर आपल्याकडे एक हेक्टर क्षेत्रफळ ज- असेल आणि हजार मिलीमीटर जर पाऊस येत असेल, तर मग अशा कंडिशनमध्ये आपण अ, या जल अ, शेततळ्यांच्या माध्यमातून किती पाण्याचा स- अ, साठा करू शकू?
हां, साठा करू. यामध्ये बघा, आता आपल्याकडे समजा एक हेक्टर जागा आहे.
हां.
एक हेक्टर म्हणजे दहा हजार मीटर स्क्वेअर जवळपास साधारणतः ते होतं ते.
हो. हं, हं. हो.
आणि आपल्या नागपूरचा पाऊस हजार ते अकराशे मिलीमीटर पाऊस आपण हजार पकडूया.
हं. हो.
हजार मिलीमीटर म्हणजे एक मीटर, म्हणजे टोटल पाऊस झाला तो दहा हजार घनमीटर.
हां. हां. हं.
आणि हा पूर्णच्या पूर्ण पाऊस शेततळ्यामध्ये नसतो, बाकी त्याच्यामध्ये बाकी रनऑफ आहे, इन्फिल्ट्रेशन आहे, इव्हापोरेशन आहे, बाकीचे लॉसेस असतात.
हं. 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 हं.
तर साधारणतः चाळीस टक्के आपण टोटल व्हॉल्यूमच्या शेततळ्यासाठी पकडतो.
हं. अच्छा.
म्हणजे आता दहा हजार जवळपास घनमीटर पाणी आपल्याला त्यातून मिळू शकते.
हं, हं.
दहा हजार मीटरपैकी घनमीटरपैकी चार हजार घनमीटर आपण चाळीस टक्के पकडलं तर आता चार हजार घनमीटरचा पाण्यात त्या शेतकऱ्यांना ते प तेवढं पाणी उपलब्ध होऊ शकते, त्याला पुन्हा रिसायकल करण्यासाठी, ते पाणी पुन्हा शेतात वापरण्यासाठी.
हं. हो. हं, हं, हं. हं.
आणि ह्या पाण्यामध्ये तो त्याचा निश्चितच सात किंवा आठ पळ्या पाण्याचे त्याला देऊ शकतो शेत शेत शेतीला.
हां. हं. हं.
जे काय आपण जवळ साधारणतः पाच सेंटीमीटर ओलीत देतो फ्लडचं, तर त्यामध्ये तो पाच सहा पाळ्या आपल्याला शेत आपल्या शेतीला आरामात देऊ शकतो.
हो. हं, हं. हं, हं, हं.
आणि तसं जर समजा त्या त्याच्याकडे शेततळं नसेल तर तो एक खरीपाचंच पीक घेईल, ते सुद्धा गॅरंटेड नाही, त्याचीसुद्धा काही शाश्वती नाही.
अच्छा. हं, हं. हं, हं.
परंतु शेततळ जर त्याच्याकडे असेल तर शेततळ्यात त्याच्या ख खरीपाचं पीक जर त्याच्याकडे उप उत्प शेततळ्यामध्ये पाणी जर ब असेल तर तो एक दोन पिकं लागणारा चण्यासारखं दुबार पीकसुद्धा घेऊ शकतो.
अच्छा. हां.
म्हणजे त्याच्या फायद्याचंच आहे ते, पाणी उपलब्ध असेल तर.
हो, हो. हं.
आणि ह्या ह्या त्याच्यामुळे स शेततळं हे त्याच्यासाठी संजीवनीच आहे.
हं.
छोटीशी जागा गेली परंतु त्याची पूर्ण शेती ती शाश्वत होत आहे.
हं. हं, हं.
आणि जवळपास चार हजार घनमीटर पाणी त्याला एका हेक्टरमध्ये वापरासाठी मिळत आहे.
अच्छा.
आणि चार हजार घनफीट मला तरी वाटतं चार पाच पाड्या देण्यासाठी शेतीसाठी पुरेसं आहे.
सफिशियंट आहे तेवढं, पुरेसे. सर, आपण एक पुन्हा छोटासा ब्रेक घेऊया.
हो
आमची माती आमची माणसं.
मंडळी, आपलं पुनश्च स्वागत. आज आपण चर्चा करतोय डॉक्टर अशोक म्हस्के सर, प्राध्यापक आणि विभाग प्रमुख, कृषी अभियांत्रिकी विभाग, कृषी महाविद्यालय नागपूर यांच्यासोबत. अ, सर, मला असं म्हणायचं आहे की शेततळ्यांमध्ये आपण जे पाणी साठवणार आहे ते पण जमिनीत मुरणारच आहे आणि मग शेततळ्यांमध्ये अ, कमी पाणी साठवलं जाईल, मग यासाठी काही उपाययोजना आहेत का?
हो. तर शेततळ्यामध्ये जर समजा आपण पाणी साठवलं तर शेततळ्याच्या पाण्याचा सिपेज आणि इव्हापोरेशननी त्याचं हे व्हॉल्यूम कमी होत राहतो.
हं.
तर त्याच्यामध्ये सीपेज जे आहे किंवा त्याला आपण इन्फिल्ट्रेशन म्हणतो, जे जमिनीत पाणी मुरतं, तर ते जमिनीत पाणी मुरणं आपल्याला थोडंसं त्या प्लास्टिकच्या शीट्स असतात मिळतात त्याच्यात विशिष्ट गेजच्या, त्या जर शीट टाकल्या आपण आणि नंतर त्याच्यात पाणी भरलं तर मग ते पाणी मुरणं कमी होतं जमिनीमध्ये, थोडंफार इव्हॉपरेशनचा लॉस होतो.
हं. हां. अच्छा. हं, हं. हं, हं. हं. हं, हं, हं. हं.
तर ते आता त्या तसंही शेततळ्याच्या पाण्याचा आपण आपण हिवाळ्यात करतो, त्यामुळे तेवढं काही जास्त टेम्परेचर नसते त्यावेळेस, त्याच्यामुळे इव्हॉपरेशनमुळं काही तेवढंसं जास्त असा लॉस होत नाही.
हो. हं.
परंतु इन्फिल्ट्रेशन होतो, पण शीट जर आपण टाकल्या प्लास्टिकच्या विशिष्ट गेजच्या तर मग त्याच्यामुळं त्याचं इन्फिल्ट्रेशन थांबून जातं आणि त्या पाण्या आपण ती कॅपॅसिटी कायम ठेवू शकतो पाण्याची.
हं, हं. अच्छा. अच्छा. शेततळ्यातील जे पाणी आहे त्याला ह्या पाण्याच्या साठवणुकीला किंवा इव्हन शॉर्टमध्ये सांगायचं म्हटलं तर शेततळ्यांना जर प्रोत्साहन द्यायचं असेल आपल्याला तर शासकाच्या शासनाच्या काही विविध योजना आहेत का?
हो हो. शेत शासनाने भय भयंकर प्रोत्साहित केलं आहे शेतकऱ्यांना या बाबतीत की शा जलयुक्त शिवारमध्ये मी आता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ती योजना काढलेली आहे की प्रत्येक शेतामध्ये शेततळं असलंच पाहिजे.
हं, हं. हो. हं. अच्छा.
पर्टिक्युलरली मराठवाडा जिथे जे म्हणजे दुष्काळ आहे पाण्याचा तिथे तर कंपल्सरी केलेलं आहे.
हं. हो. हं, हं.
आणि नंतर याचा हॉर्टिकल्चर मिशन मध्ये सुद्धा शेततळे आहे, मोठे मोठे शेततळे आहे.
हं. हं.
मागेल त्याला शेततळे नावाची स्कीम आहे.
अच्छा.
शेतकऱ्या शासन तयार आहे, शेतकरी शेतकऱ्यांची इच्छा जर झाली तर शेत सब योजना भरपूर आहे शेततळे घेण्यासाठी आणि शेतकऱ्यांनी त्यासाठी तयार होणं फार आवश्यक आहे.
हां. अच्छा. हं. हं.
म्हणजे येणाऱ्या भविष्यामध्ये जर आपली शेती शाश्वत करायची असेल आणि आपली शेती किफायतशीर ठेवायची असेल, आपला खर्च वाया घालवायचा नसेल तर पाण्याची साठवण करणे साठवणूक करणे आणि त्याचा नंतर वापर करणे पाहिजे तिथे, हे अतिशय आता सध्या आवश्यक झालेलं आहे.
हं. हो. हं. हं. हं, हं.
म्हणजे रेन वॉटर मॅनेजमेंटला हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
अच्छा. हं, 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 हं.
शेती करायची असेल तर रेन वॉटर, तसंच पिण्याच्या पाण्याचा सुद्धा हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
हं, हं.
कारण आपण बघतोय शहरामध्ये सुद्धा विहिरी विहिरीच्या पातळी खूप खोल गेलेल्या आहे, पिण्याच्या पाण्याची मारामार होत आहे.
हो, हो. हं.
त्यामुळं कारण का शहरामध्ये डांबरीकरण ह्या सगळ्या बाबी आहे, ते जे आज जे घरासमोरचे अंगण होते ते सुद्धा प्लास्टर झालेले आहे, पाणी मुरण्यासाठीच जागा नाही, नाल्यासुद्धा सिमेंटीकरण झालेलं आहे.
हं. हो. जा हं.
त्यामुळे रेन वॉटर मॅनेजमेंट हा सगळ्यात महत्त्वाचा इश्यू आहे शेतीमध्ये सुद्धा आणि आपल्या डोमेस्टिक लाईफ आपल्या जीवनामध्ये सुद्धा.
हं. हं.
कारण का हे जर मॅनेजमेंट केलं नाही तर मग येणारी पिढी ही न निश्चितच धोक्यात आहे.
अच्छा. हो.
आणि त्यामुळे शेततळं हे शेतकऱ्यासाठी संजीवनी आहे आणि त्याशिवाय ते शेती पाण्याशिवाय ती शाश्वत शेती शेतकऱ्याची होऊच शकत नाही.
हं. हं, हं.
आणि कमी पैशामध्ये जर पाणी साठवण्याचं योग्य साधन पाहिजे असेल आपल्याला तर हे शेततळं आहे.
अच्छा.
विहिरीला आपण बरेचदा विहिरीचा प्रयत्न करतो, परंतु कधी कधी पाणी लागत नाही, मग तो पैसा वाया जातो.
हो. हं, हं.
बोरच्या माध्यमातून सुद्धा वाया जातो.
हं, हं.
त्याच्यामुळे तात्पुरती एक खरीप पिकाचे जरी एक आपल्याला शाश्वत पीक झालं तरी ते शेतकऱ्यावर आत्महत्या करण्यासारख्या किंवा बाकीच्या अशा ते संकट येणार नाहीत आणि तो आपल्या पहिल्या एका तरी खरीपाचं नियोजन तो कार्यक्षमरित्या करू शकेल, पाण्याचं मॅनेजमेंट केलं शेततळ्यामार्फत तर.
हं, हं. हं, हं. हं. अच्छा. करू हं. मागेल त्याला शेततळे याचं कसं काय सर योजनेचं स्वरूप?
त्यामुळं आपण श समजा माझ्याकडे शेती आहे आणि माझी इच्छा आहे शेततळे घ्यायची, तर त्यामध्ये मग मी तालुका कृषी अधिकाऱ्याकडे मी अर्ज करतो किंवा तिथल्या स संबंधित अधिकाऱ्याकडे, आणि ते अर्ज ऑनलाईन करावं लागतात.
हां. हां. हं. हो. हं, हं.
त्याच्यात सातबाराचा उतारा, आठाचा उतारा त्याला जोडावा लागतो आणि त्यानंतर मग ते मंजुरी देतात.
हं. अच्छा.
त्याच्यामध्ये काही सबसिडी आहे पन्नास टक्के वगैरे, अशा प्रकारचं ती योजना आहे.
हं. हं, हं.
योजना भरपूर आहे शेततळ्यासाठी.
हं, हं.
वॉटर कन्झर्वेशनवर म्हणजे भरपूर योजना शासनाकडे आहे.
हं.
तर त्याचा लाभ घेऊन आपली शेती किफायतशीर आणि शाश्वत पिकाची करणं हे शेतकऱ्याचं काम आहे.
हं, हं. हं.
त्यांनी ते करणं अतिशय गरजेचं आहे.
हं, हं.
कारण का येणारं जर प्रत्येक, कारण का पावसाळ्याचा आता या ट्रेंडमध्ये सध्याची पावसाची जी वागणूक आहे ही काही फारशी साजेशी नाही आहे पिकांना, आणि त्यामुळे त्याला त्या आपण तर काही निसर्गाला बदलू शकत नाही, कारण निसर्गाप्रमाणेच आपल्याला बदलावं लागेल.
हो. हं. हं, हं. हं, हं. हो.
त्याच्यामुळे किंवा पाणी जर आपण शेतामध्ये मुरवलं नाही तर पाणी आपली मुरवून टाकेल, अशी परिस्थिती सध्या आहे.
<laughs> हां.
त्यामुळे शेततळं हेच खरोखर शेतकऱ्यासाठी अतिशय चांगली संजीवनी आहे.
हां.
शेतकऱ्यांनी निश्चितच त्याचा उपयोग करावा आणि आपली शेती शाश्वत करावी असे मला वाटते.
हं. अच्छा. खूप छान माहिती दिली सर आणि इतका महत्त्वाचा विषय आहे आज हा, की अ, जलसंधारणाचा विषय आज एकदम अ, म्हणजे अतिशय गरजेचा विषय आहे आणि जलसंधारण करणं मंडळी खरंच आज काळाची गरज आहे. आणि सरांनी इतकी छान माहिती दिली की शेततळी, शेततळ्यांचं व्यवस्थापन किंवा मग ज्या शासकीय योजना आहेत त्या सरांनी सांगितल्या, त्याचं महत्त्व सांगितलं, त्याचे फायदे सांगितले. तुम्ही निश्चितच लक्ष देऊन हे ऐकले असेल आणि आपण जर सरांच्या गाईडलाईन्स फॉलो केल्या तर निश्चितच आपल्याला सगळ्यांना त्याचा फायदा होईल आहे. सर, आज तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या इथे आलात, इतकी छान माहिती आम्हाला दिली, त्याबद्दल मी आपले आभार मानते. धन्यवाद.